सातारा व बारामती मतदारसंघ अजित पवारांकडे जाणार का? भारतीय जनता पक्षाने लोकसभा निवडणुकीसाठी राज्यातील तेवीस जागावर निरीक्षकांची नेमणूक केली आहे. यामध्ये बारामती व सातारा मतदारसंघाचा समावेश नाही. त्यामुळे या जागा अजित पवार गटाला मिळणार अशी जोरदार चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. बारामती मतदारसंघात अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांनी संपर्क मोहीम सुरू केली आहे. तर साताऱ्यात महाविकास आघाडीत राष्ट्रीय काँग्रेस शरदचंद्र पवार यांच्या पक्षाकडून खासदार श्रीनिवास पाटील यांचे सुपुत्र सारंग पाटील यांना उमेदवारी दिली जाणार असं निश्चित मानलं जात आहे. परिणामी साताऱ्यात घड्याळी विरुद्ध तुतारी अशी लढत पाहायला मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. अजित पवारांनी महायुतीत सहभागी झाल्यापासून बारामती व सातारा मतदारसंघावर दावा केला होता. आता भाजपनं लोकसभेसाठी राज्यातील तेवीस जागावर निरीक्षकांची नेमणूक केली आहे. यामध्ये बारामती, सातारा, नाशिक, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जागासाठी भाजपकडून निरीक्षकांची नेमणूक करण्यात आली नाही. त्यामुळे या मतदारसंघात अजित पवार गटाचे उमेदवार कोण असणार याकडे जिल्ह्याचे लक्ष लागून राहिले आहे. खासदार श्रीनिवास पाटील यांची मतदारसंघावरील पकड पाहता अजित पवार गटाला येथे खमक्या उमेदवार देणे गरजेचं आहे. साप्ताहिक कुमजाई पर्व न्यूज, संपादक प्रदीप माने, सातारा.